नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
पवित्र श्रावण मास निमित्त डॉक्टर विजयराव महाडिक यांच्या संकल्पनेतून गोंदोले व शिखर शिंगणापूर या ठिकाणी विनामूल्य देवदर्शन आयोजित करण्यात आले. खास नेवरी व तुपेवाडीच्या महिलांकरिता हे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे सांगोले गावचे माजी सरपंच श्री सुशांत भाऊ देवकर व युवा नेते दिग्विजय भैया कदम हे होते. डॉक्टर विजयराव महाडिक यांच्या विजयी भव परिवाराच्या माध्यमातून आयोजित देवदर्शनासाठी पहिल्या टप्प्यात 250 महिला गेल्या. या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर विश्वजित कदम यांनी डॉक्टर विजयराव महाडिक यांचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी नेवरी गावच्या सरपंच सौ प्रमिला साळुंखे, ज्येष्ठ नेते नंदूकाका महाडिक, रंगराव महाडिक, माजी सरपंच मोहन आबा सूर्यवंशी, किरण आप्पा चव्हाण, इंद्रजित साळुंखे, उद्धव ननवरे, ॲडव्होकेट बापूसाहेब महाडिक, प्रतिकेत जाधव, सुरेश सकट, लखन सकट, संपतराव महाडिक, तुपेवाडीचे सरपंच शहाजी यादव, शरद यादव व गावातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश महाडिक यांनी केले. Bureau report, 7 Star News, Vita.
आम्ही असे कार्यकर्ते आहोत की या महाराष्ट्रातला सर्वात श्रीमंत आमदार विश्वजितदादा कदम, त्याचा सगळ्यात गरीब कार्यकर्ता म्हणजे मी आहे.
हे पोरा मागे सर.
आम्ही कोविड सेंटर उभा केलं यतगावला आणि पैसा कुठनं उभा करायचा, त्यावेळेस पैसे पण जवळ नव्हते जास्त, पैसा उभा केला पाहिजे.
ते जा.
आम्ही कोविड सेंटर केलं, आनंदाबाने आम्हाला सेंटर दिलं, हॉल दिला 2 महिन्यासाठी मोकळा करून. लोक आम्हाला पैसे देत गेले, 15 लाख रुपये आमच्याकडे गोळा झाले, लोकांनी आम्हाला पैसे दिले.
ए ए
यातल्या होवाळी आजी असतील आमच्या, त्यांनी म्हटलं की माझ्याकडे पैसे नाहीत पण मी तुला 50 किलो तांदूळ देतोय. मनुभाऊ कांबळे असतील ते म्हटले माझ्याकडे पण पैसे नाहीत पण मी तुला 50 किलो तांदूळ देतो. मग असे करत करत आम्ही पैसे गोळा केले. आमचा अमोल महाडिक म्हणून एक छोटा मित्र आहे, त्याची कराडची भाची आहे, तिचा वाढदिवस होता आणि तिच्या वाढदिवसाला 500 रुपये जमा झाले होते. त्या बिचारीने म्हटले डॉक्टर मामा तुम्ही चांगलं काम करताय, हे 500 रुपये तुमच्याकडे असू द्या. आणि ती 500 रुपये आम्ही कोविड सेंटरसाठी वापरलं. आणि आता सुद्धा ज्यावेळेस पैशाची अडचण असतेच, ज्यावेळेस सामाजिक क्षेत्रात काम करतो, पण सागरदादांनी गीतांजली ट्रॅव्हल्स आम्हाला अगदी अल्पदरात व्यवस्थित उपलब्ध करून दिली की त्यांच्या माध्यमातून हा चांगला कार्यक्रम उभा राहतोय. त्यांच्यासाठी आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा. आता जास्त वेळ घेत नाही. विश्वजित दादा, तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी आमच्या मागे उभा राहतात, असं कायम उभे राहत राहा. आम्ही 2 दिवस झाले वेळ घेत होतो, तुमच्या मागे पण आम्ही व्याप बघतोय. प्रत्येक गाव तुम्हाला सांभाळायचं आहे. आपल्या तालुक्यातली 55 गावं आणि पलीकडच्या तालुक्यातली 35 गावं. काल तुम्ही म्हटला की माझ्या जीवावरती किमान 4-5 आमदार आले पाहिजेत, माझी इच्छा आहे तुमच्या जीवावरती 10-15 आमदार आले पाहिजेत आणि या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे तुमच्याकडे आलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
आणि दिगूभैयांना कधीही फोन केला की ते कायम आमच्यासाठी हजर राहतात. आणि सुशांत भाऊ हे अतिशय लोकप्रिय असणारं खानापूर तालुक्यातलं नेतृत्व. आम्ही ज्यावेळेसपासून इकडे गावाकडे आलोय तेव्हापासून ज्या ज्या वेळेस सुशांत भाऊंना हाक दिले त्या त्यावेळेस सुशांत भाऊ आम्हाला प्रत्येक कार्यक्रमासाठी इथं उपस्थित राहिलेत. कुठलाही ना नाही, कुठलीही नो नाही. त्यांचे पुढचे कार्यक्रम असले तर थोडेसे पुढे ढकलतात, पण नेवरीसाठी खास सुशांत भाऊ वेळ देतात. ते सुद्धा आपल्या या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित राहिलेत.